Kaju curry बनवण्यासाठी आपण एका भांड्यामध्ये एक ग्लास गरम पाणी करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात एक मोठा 1.5 चमचा मगजबी घालून घ्यायची आहे. नंतर एक मोठ्या आकाराचा कांदा मी जाडसर असा कापून घेतला आहे, तो त्यात टाकून घ्यायचा आहे. नंतर 10 ते 12 काजू घेतलेत मी, ते त्यात टाकून घ्यायचे. जर तुमच्याकडे मगजबी नसेल तर तुम्ही काजूचं प्रमाण वाढवून घ्यायचं आहे आणि छान असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता शिजलं आहे असं छान. त्यानंतर त्यातलं पाणी काढून व्हाईट अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. फार फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघू शकता एकदम व्हाईटिश अशी पेस्ट आपली तयार झाली आहे. त्यानंतर एका खलबत्त्यामध्ये लसण अद्रकची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. नंतर एका कढईमध्ये मी छान काजू तळून घेतले. तुम्ही बघू शकता आपले काजू छान पिंक कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. कमी गॅसवर तळून घ्यायचे जेणेकरून आपले काजू जळणार नाहीत. फार डार्क करायचे नाही आहे, अगदी पिंक कलरवर आपले काजू छान असे तळून घ्यायचे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण थोडासा जिरा घालून घ्यायचा आहे. जिरा घालून झाल्यानंतर त्यात एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून मी घालून घेतला आहे. आपला कांद्याचा कलर छान असा फिक्कट झाला की त्यानंतर त्यात आपण लसण अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता लसण अद्रकची पेस्ट टाकून झाल्यानंतर लसणाचा कच्चापणा गेल्यावर त्यात आपण दोन मोठे मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक कापून घेतले, ते टोमॅटो टाकून घ्यायचे. आपले टोमॅटो छान मऊ होईपर्यंत त्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एक चमचा मीठ घालून आपण टोमॅटो असे छान मऊ करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही आपले टोमॅटो छान मऊ झालेत. त्यानंतर आपण त्यात एक मोठा चमचा लाल चटणी पावडर आणि एक मोठा चमचा धना पावडर घालून घेतली आहे. त्यानंतर आपला मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. परतून झाल्यानंतर आपण जी व्हाईट ग्रेव्ही केली होती ती ग्रेव्ही त्यात टाकून घ्यायची आहे. पूर्ण अशी ग्रेव्ही टाकून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ती ग्रेव्ही टाकून झाल्यानंतर त्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपला मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे. मसाला छान ढवळून घ्यायचा आहे आपला आणि झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं आपल्याला मसाला शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पाणी घालून घ्यायचं आहे त्यात. आता आपल्याला मसाल्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाने आपला मसाला लवकर शिजून येईल. त्यात टाकायचा आहे थोडासा गरम मसाला. गरम मसाला नसेल तुमच्याकडे तर तुम्ही किचन किंग मसाला वापरला तरीही चालेल. नंतर त्यात टाकून घ्यायची एक पाव चमचा हळद आणि आता आपल्याला मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला मसाला कढईचा सेपरेट झाला आहे आणि त्याचा छान असा कलरसुद्धा आलेला आहे. इथपर्यंत आपला मसाला छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक 10 ते 15 मिनटं लागलेत मला मसाला परतायला. त्यानंतर त्यात आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तुम्हाला जशी भाजी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही त्यात पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्या ग्रेव्ही एक 5 ते 10 मिनटं शिजल्यानंतर त्यात आपण कसुरी मेथी घालून घेणार आहे.
फार छान तेल सुटेपर्यंत आपल्याला आपली ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. आता आपण त्यात कसुरी मेथी टाकून घेतली आहे. त्यानंतर आपण जे काजू तळून घेतले होते ते काजू टाकून घ्यायचे. तुम्ही काजूसोबत अजून दुसरी भाजी किंवा मटारसुद्धा घालू शकता किंवा पनीरसुद्धा टाकू शकता. आता आपली भाजी छान शिजवून घ्यायची आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर like, share and subscribe. Thank you for watching.